माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत मिरजेत विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज भाजपामध्ये पक्षप्रवेश केला पक्षप्रवेश करणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांचे पुष्पगुच्छ देऊन आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी स्वागत केलं आहे नरवाड विकास सोसायटीचे चेअरमन महेश कांबळे नरवाडच्या ग्रामपंचायत सदस्य रुपाली महेश कांबळे माजी चेअरमन राजेंद्र बन्ने माजी ग्रामपंचायत सदस्य राजाराम माळी आर पी आरपीआयचे अध्यक्ष राजेंद्र कांबळे राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष मारुती नागरगोजे राजकुमार तकडे उदय माळी अण्णासो बन्ने शिवाजी गंगणे अशोक गर्डे राम कांबळे व्यंकटेश कुर्णे प्रमोद कानडे सुधीर तकडे अर्जुन नागरगोजे महादेव जामदार आणि अजित हेगडे यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केलाय माझ्या तालुक्यामधील नरवाड गावचे काही राष्ट्रवादी काही काँग्रेस काही इतर पक्ष संघटना यांचे पदाधिकारी काही नेते मंडळी त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांचं आम्ही अभिनंदन केलं त्यांचं स्वागत केलं आम्ही त्यामध्ये जवळजवळ महेश कांबळे चेअरमन विकास सोसायटीच्या सोसायटीचा पुरा ग्रुप आमच्याकडे आला सौ रुपाली महेश कांबळे ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र बन्ने माजी चेअरमन विद्यमान संचालक आहेत ते राजाराम माळी माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र कांबळे आर पी आय अध्यक्ष नरवाड जेव, जेव मारुती नागोरगोजी राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष मिराज जय जयकुमार तकडे उदय माळी अन्नासो लक्ष्मण बनने माजी चेअरमॅन सोसायटी शिवाजी महादेव गंगने अशोक मारुती गर्दे राम कांबळे व्यंकटेश कुरने प्रमोद कानडे सुधीर तक तकडे अर्जुन नागोरगोजी महादेव जमादा खिडगे साहेब माझे सरपंच नरवाड आणि त्यांच्याबरोबर सगळे कार्यकर्ते शेकडो कार्यकर्ते असते कोण कुठं पक्ष प्रवेश करतो कोण कुठं करते कोण कोण करतो मला अभिमान सांगू वाटतं आपल्याला कुठलेही पक्ष प्रोत्सव करत असतील ह्या पक्षातून त्या प्रवेश जात असतील पण मग सांगू वाटतं की माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षातून तालुक्यातून एकही कार्यकर्ता कुठल्या पक्षामध्ये गेलेला नाही आज त्यांच्या पक्षातलाच ओघ आमच्याकडे चालू झाला आणि आजपासून मी जाहीर केलं की आजपासून मी पक्षप्रवेशाचं दार उघडं केलेलं आहे आतापर्यंत पक्षप्रवेश मी घेतला नव्हता पण आजपासून वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांच्या संमतीनं आज आम्ही पक्षप्रवेश चालू केलेला आहे मी निश्चितच सगळ्यांना आवाहन करेन ज्यांना ज्यांना पक्षप्रवेशामध्ये आम्हाला पक्षप्रवेश करायचा आहे भारतीय जनता पार्टी काम करणे इच्छुक आहेत त्यांनी आमचे संपर्क साधावा त्या दृष्टिकोनातून पक्षप्रवेश घेतले जातील आणि निश्चितच ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांना मान सन्मान आणि आदरणानं त्यांची वागणू आपण ठेवू जुन्या कार्यकर्त्यांनाही आम्ही सांगू की त्यांना मिसळून त्यांच्या त्यांचं म्हणणं ऐकून कुठंही एखादं गावातलं काय करत असेल त्या पद्धतीनं आपण ते करायचं आहे आणि त्यांना मान सन्मानही द्यायचा आहे आमचे नरवारचे मारुचुराया सरपंच आहेत मोठे तगडे आहेत त्यांनी मध्यंतरी ग्रामपंचायत मुख्यमंत्री स सरपंच त्यामध्ये त्यांची निवड झाली म्हणजे पुण्या रिझनमधून त्यांची निवड झाली आणि ते नरवाड गाव निवड झालं त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ते मांडणी केली मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली त्यांनी आवंडन होतं सगळं आणि त्यामुळं नरवाळ हे गाव आता एक महाराष्ट्रातल्या एका चर्चेचा विषय आणि हेडलाईटवर गेलेलं आहे त्यामुळं आम्हालाही अभिमान वाटतो की एवढ्या पुन्हा रिझनमध्ये एवढी गावं असताना देखील आमच्या नरवाड गावाला प्राधान्य दिलं गेलं त्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांचेही आभार मानतो आणि निश्चितच जे कामं झालीत ती कामं झालीच पण उरलेली कामं त्यासाठी ही नवीन टीम घेऊन जुनी टीम घेऊन आम्ही सगळे कुटुंब पडू आणि कामं आम्ही गावातली कम्प्लीट करू निश्चितच पंचायत समिती जिल्हा परिषदला हे गाव निश्चितच पुढं सगळ्यात जास्त मद्य देऊन पुढं येईल अशी मी अपेक्षा करतो आणि परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो जय महाराष्ट्र